नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी वाडा मनोर रोडसाठी 3500 कोटी रुपयांचा प्रस्ताव, आमदार शांताराम मोरे. स्वाभिमान संघटनेचे पालघर जिल्हाध्यक्ष जितेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार शांताराम मोरे यांनी नागरिकांना संबोधन करत असताना भिवंडी वाडा मनोर महामार्ग खड्डेमुक्त व्हावा यासाठी जितेश पाटील यांनी अनेक आंदोलनं केली व या आंदोलनादरम्यान आम्ही अधिवेशनामध्ये हा मुद्दाही उपस्थित केला. नुकताच 3500 कोटीचा भरीव निधीचा प्रस्ताव असून लवकरच उपलब्ध होणार आहे व रस्ता खड्डेमुक्त होऊन कॉन्क्रीट रस्ता नागरिकांसाठी उपलब्ध होईल असे आमदार शांताराम मोरे यांनी म्हटले. वार्ताहर IndiaNews28साठी वाडा ब्युरो किरण दुपारे.
सचिन पाटील म्हणजे 1 तारखेला सचिन पाटलाचा वाढदिवस आणि 3 तारखेला जितेशचा वाढदिवस. म्हणजे कालच मी काल परवा सचिनचा वाढदिवस अतिशय उत्साहाने साजरा केला आणि आज जितेश पाटलाचा वाढदिवसही विविध कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी केले. आज रिक्षा चालक जे RTOचा नियम असतात त्या नियमांच्या आदेशाचं पालन म्हणून आज बंटीने या ठिकाणी त्यांना ड्रेस कोड हा या ठिकाणी वाटप ठेवलेला आहे. बंटीचं एक सांगण्याचा मला म्हणजे अभिमान असा वाटतो, या परिसराला हा मिळालेला एक हिरा मोती अजून काय काय <laughs> म्हणजे फार मोठा नेता, त्याच्या पुढे तो हा काम करत राहील. म्हणजे हा संघर्षातून यात बरेच वर्ष तो संघर्ष करत आहे. हा संघर्ष स्वतःसाठी नाही, हा सर्वसामान्यांसाठी संघर्ष करतो. काल परवा आपण बघितलं असेल रस्त्यावर, त्याच्या आधी मागच्या वर्षी रस्त्यावर उतरून एवढ्या लोकांना जमून त्या रस्त्यावर त्यांनी आंदोलन केलं. काल आता अधिवेशनाच्या आधी त्यांनी एवढ्या परिसरातील सर्व या रस्त्यावर ये जा करणाऱ्या सर्वांना घेऊन तो रस्त्यावर बसला आणि त्याला 70 कोटी रुपये आपल्या राज्य शासनाने त्या ठिकाणी मंजूर केले. माझं तर म्हणणं आहे की हे जे पैसे थोडे थोडे आपण देतात ते न देता मी अधिवेशनामध्ये सांगितलं की हा जो रस्ता आमचा आहे हा भिवंडी वाडा मनोर हा कॉन्क्रीट रस्ता करून आम्हाला मिळावा. वास्तविक त्याने टोल नाका जरी बसवला तरी आम्हाला काय फरक पडणार नाही, कारण ह्या रस्त्यावर आपण एवढे वर्ष पाहत आहोत किती वाईट परिस्थिती या रस्त्याची होती. आणि आता ही साधारण नुसती डागडुजी आहे, पुढे याचा 100% आपण या रस्त्यासाठी प्रयत्न केलेला आहे. याचा DPR तयार होत आहे आणि मला वाटतं 3500 करोड काहीतरी मंजूर होतात, म्हणजे आता आहे प्रोसेसमध्ये आहे. म्हणजे आपल्या जो वनवास एवढ्या वर्षापासून आपण भोगत आहोत तो आपला कुठेतरी वनवास म्हणजे मिटेल आणि ते मिटवण्याच्या ह्याच्यामध्ये जितेश पाटील, सचिन पाटील या परिसरातील सर्वच विविध पक्षाचे कार्यकर्ते या सर्व मंजुरीच्या ह्याच्यामध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि काम चांगलं झालं पाहिजे याच्याकडे आपण सर्वांनी लक्ष लावलं पाहिजे. आता सुनील पाटील साहेब बोलतात काय काम चोराच्या हातात नाही गेलं पाहिजे. ते आता टेंडर ऑनलाईन असतो, तो कोण घेतो काय करतो ते आपल्याला माहिती. त्याच्यामुळं जितेश पाटील साहेब जर याच्या पुढं आपल्याला असं काही वाटलं तर आपण आपला हातखंडा आहे आपला संघर्ष करण्याचा, तेव्हा आपण 100% रस्त्याला उतरून आणि पुन्हा एकदा जर का असं काही चुकीचं घडत असेल तर आपण त्या ठिकाणी संघर्षाला उतरू, तुमच्या पाठीशी आम्हीही राहू. कारण आपला एक संघर्ष करण्याचा एक मोठा कोणी म्हणजे थोडा चांगला हातखंडा आहे आणि आपल्या पाठीशी आम्ही सर्वजण, सुनील पाटील जे असतील, आम्ही असेल, सर्व आम्ही पाठीशी राहू. आज या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम सचिन पाटील यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. मी सचिन पाटील आणि बंटी पाटील यांना दोघांनाही आई जगदंबा उदंड आयुष्य देव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना दोघांना शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय.